उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा, इयत्ता 12वी व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा 10वी परीक्षेकामी नियुक्त पर्यवेक्षकांचे परीक्षा केंद्र बदल करण्याबाबत आज शिक्षणाधिकारी त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. याबाबत अधिकृत असे की सदर या निवेदनात म्हटले आहे की इयत्ता 12वी आणि 10वी बोर्ड परीक्षा ही कॉपीमुक्त, भयमुक्त आणि कोणताही गैरप्रकार न होता सुरळीत पार पाडावी याबाबत आमचे देखील काही म्हणणे नाही, आम्ही तुमच्याशी सहमत आहोत. परंतु इयत्ता 12वी आणि इयत्ता 10वी बोर्ड परीक्षेच्या वेळी माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा या नेहमीच सुरू असतात. या कालावधीत संबंधित शिक्षक पर्यवेक्षक यांना स्वतःच्या शाळेचे अध्यापन सांभाळून संलग्न केंद्राच्या परीक्षेकामी उपस्थित राहावे लागते. आपण संबंधित शिक्षकांचे केंद्र बदलल्यास शाळा आणि केंद्र यांच्यात अंतर जास्त असल्यास त्यांना शाळा बंद ठेवणे, शाळेचे काम न करता प्रवास करून संबंधित केंद्रावर जावे लागेल आणि ते योग्य होणार नाही. तसेच इयत्ता 12वी आणि 10वी बोर्ड परीक्षेच्या कालावधीतच शिक्षक पर्यवेक्षकांना बोर्डाच्या संबंधित विषय शिक्षकांना विकेंद्रित मूल्यमापन पद्धतीद्वारे स्वतःच्या शाळेत पर्यवेक्षक यंत्रणेसमोर उत्तरपत्रिका तपासण्याचे काम करणे बंधनकारक असते. शिक्षकांना संलग्न केंद्र बदलून पर्यवेक्षकाचे काम दिल्यास संबंधित शिक्षक हे बोर्डाच्या उत्तरपत्रिका तपासण्याच्या कामकाजासाठी असलेले परीक्षक नियामकाचे कामकाज वेळेवर पूर्ण करू शकणार नाही आणि पर्यायाने इयत्ता 12वी आणि 10वी बोर्ड परीक्षेच्या निकालास विलंब होईल. तरी सदर निर्णयाचा फेरविचार करून संलग्न केंद्र बदल न करता पर्यवेक्षकांना संलग्न केंद्रावरच पर्यवेक्षक म्हणून कामकाज देऊन भयमुक्त, कॉपीमुक्त आणि कोणताही गैरप्रकार विरहित इयत्ता 10वी आणि इयत्ता 12वी बोर्ड परीक्षा 2024 सुरळीत होईल असे आपणास या निवेदनाद्वारे कळवण्यात येत आहे, असे या निवेदनात म्हटले आहे. धुळे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना यांच्या वतीने सदर हे निवेदन देण्यात आले. तर यावेळेस संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक VR Patil, प्राध्यापक महेश मुडे, प्रदीप बदाने, देवानंद ठाकूर, भागवत पाटील, RR Mankar, MD Patil, VB Pawar, Avinash Badane, MD Chaudhari, Pankaj Patil, Rajendra Patil, Rahul Patil, Bharat Kade, Dilip Patil, SS Patil, LR Deshmukh आदी सर्व शिक्षक संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दादागिरी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी। दादागिरी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी। शिक्षण विभाग की दादागिरी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी। शिक्षण विभाग की दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी। शिक्षण विभाग की दादागिरी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी।
द्या ना आता.
एक है, हम सब एक है, हम सब एक है।
शिक्षण विभाग की दादागिरी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी. शिक्षण विभाग की दादागिरी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी. शिक्षण विभाग की दादागिरी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी. समितीचे अध्यक्ष धुळे जिल्हा यांचा संदर्भ देऊन काल अगदी संध्याकाळी आपल्या शिक्षणाधिकारी महोदया पाटील मॅडम यांनी जे काही कस्टडियन लोकांना, गट शिक्षणाधिकारी पर्यवेक्षकांना जे काही पत्र फॉरवर्ड केलं आणि ते पत्र आम्हाला शाळांवर सर्वदूर आलेलं आहे. तर त्या संदर्भामध्ये आम्ही जे काही पर्यवेक्षक केंद्र बदलून, संलग्न केंद्र बदलून, संलग्न शाळांचे केंद्र जे आहे ते बदलून दुसऱ्या केंद्रावर पर्यवेक्षकांची म्हणजे काम देण्याबाबत या संदर्भामध्ये आम्हाला ज्या प्रत्यक्ष अडचणी येतात त्या संदर्भामध्ये मी आपल्याला आम्ही सर्वजण सर्व संघटनांचे पदाधिकारी, माध्यमिक शिक्षक संघटना असेल, ज्युनियर कॉलेज संघटना असेल, मुख्याध्यापक संघटना असेल, शिक्षक कर्मचारी संघटना, सर्व पदाधिकारी आम्ही इथे उपस्थित आहोत. आणि आपल्या आमच्या सर्वांच्या वतीने, सर्व संघटनांच्या वतीने आम्ही कॉपीला समर्थन करत नाही. आम्ही सुद्धा कॉपीच्या विरोधात आहे. कॉपीमुक्त, भयमुक्त आणि कोणताही गैरप्रकार होणार नाही अशा पद्धतीने या परीक्षा 10वी आणि 12वीच्या बोर्डच्या चांगल्या सुरळीत पार पडल्या पाहिजे. परंतु पर्यवेक्षकांना जर आपण केंद्र बदलून दिलं संलग्न तर अडचणी अशा येणार आहेत साहेब की आपला जो काही पर्यवेक्षक आहे तर त्या शिक्षक जो आहे त्याला शाळेमध्ये अध्यापनाचे काम करायचे, त्याला तासिकाही घ्यायची, शाळाही सुरू ठेवायची परीक्षा कालावधीमध्ये. मग तो जर समजा 25 किलोमीटर, 30 किलोमीटर, 15 किलोमीटरच्या पुढे जात असेल, प्रवास करून जात असेल, तो शाळेत अध्यापन केव्हा करेल? म्हणजे याचा अर्थ अध्यापन होणार नाही, शाळा बंद राहते. दुसरा मुद्दा असा की आता विकेंद्रित मूल्यमापन पद्धतीनुसार या काही 10वी आणि 12वीच्या बोर्डाचे जे काही परीक्षा होत आहेत त्याचे उत्तरपत्रिका तपासणी कामकाज संबंधित शाळेचे प्रत्येक शाळेच्या शिक्षकांना, पर्यवेक्षकांना परीक्षक नियामक म्हणून जबाबदारी दिली आणि ते सुद्धा जबाबदारी अशी आहे त्या उत्तरपत्रिका तपासणी कामकाज शाळेमध्ये आणि पर्यवेक्षकीय यंत्रणेच्या समोरच झालं पाहिजे. आणि जर समजा तो शिक्षक दुसऱ्या केंद्रावर असेल, तो शाळेतच येणार नाही, तर पर्यायाने आपला 10वी आणि 12वीच्या बोर्डाचा निकालाला सुद्धा विलंब होईल. म्हणून या गोष्टीचा फेरविचार करावा. आणि हे जे काही निर्णय घेतलेला आहे की केंद्र, आम्ही कॉपीचं समर्थन करत नाही, आम्ही सुद्धा कॉपीच्या विरोधात आहोत. कॉपीमुक्त, भयमुक्त आणि आतापर्यंत आपण ज्या पद्धतीने कोणताही गैरप्रकार धुळे जिल्ह्यामध्ये होणार नाही याच्यासाठी सर्वजण जे आपण काळजी घेतोय तीच काळजी आम्ही सर्व पदाधिकारी आपल्या सोबत आहोत. तर आपण याचा फेरविचार करावा असं नम्र निवेदन. आम्ही धुळे जिल्ह्यातल्या सर्व माध्यमिक शिक्षक संघटना, ज्युनियर कॉलेज संघटना, मुख्याध्यापक संघटना आणि शिक्षकेतर संघटनांचे सर्व जबाबदार पदाधिकारी, अध्यक्ष, सचिव, कार्यकारिणीचे सदस्य आम्ही आज एक नम्रपणे एक शिक्षण विभाग आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी एकत्रित आलेलो आहे. तर आमचा जो विषय आहे की आता 21 तारखेपासून 12वीची बोर्डची परीक्षा सुरू होते.
आणि 1 मार्चपासून दहावीची बोर्डची परीक्षा जी सुरू होते, या परीक्षेच्या कामकाजाच्या संदर्भामध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदय धुळे जिल्हा हे दक्षता समितीचे अध्यक्ष आहेत धुळे जिल्ह्याचे, आणि त्यांनी 12 तारखेला एक बैठकीचं वृत्त देऊन आमच्या शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद धुळे यांनी काल संध्याकाळी एक पत्र जेव्हा आम्हाला देण्यात आलं परिरक्षक गट शिक्षणाधिकारी आणि शाळांपर्यंत, तर त्याच्यामध्ये असा उल्लेख केलेला आहे की केंद्र बदलून, संलग्न केंद्र बदलून दुसऱ्या केंद्राला संबंधित संलग्न केंद्राचे शिक्षकांना पर्यवेक्षकाचं काम नाही देता, तर त्यांचं केंद्र बदल करून त्यांना पर्यवेक्षकाचं कामकाज देण्यात येतं. खरं म्हणजे आम्ही सर्व पदाधिकारी आणि आम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारे मुख्याध्यापक, शिक्षक आणि आम्ही सर्व मंडळी आम्ही सुद्धा कॉपीचं समर्थन करत नाही. कॉपीमुक्त, भयमुक्त आणि कोणताही गैरप्रकार होणार नाही आणि परीक्षा सुरळीत पार पाडावी या मताशी आम्ही सर्वजण सहमत आहोत. परंतु प्रत्यक्ष परीक्षेच्या कालावधीमध्ये अडचणी ज्या येतात त्या आम्ही या निवेदनाद्वारे जाहीर करीत आहोत. खरं म्हणजे परीक्षा कालावधीमध्ये इतर वर्ग सुरू असतात, 11वीचे वर्ग ज्युनियर कॉलेज सुरू असतात आणि खालचे जे वर्ग आहेत समजा 10वीची परीक्षा 5वी ते 9वीचे वर्ग सुरू असतात. जो शिक्षक परीक्षक कामी जाणार आहे दुसरं केंद्र बदलून खूप काही अंतरावर आणि त्या अंतरावर जाण्यासाठीचा असलेला प्रवासाचा वेळ आणि त्यामुळे तो त्या दिवशी शाळेमध्ये उपस्थित राहू शकत नाही, म्हणजेच पर्यायाने विद्यार्थ्यांची जे काही अध्यापनाचं कामकाज आहे ते होणार नाही. याच कालावधीमध्ये 10वी आणि 12वीचा पेपर झाल्यानंतर आमच्या शाळेतील शिक्षक आहेत, खरं म्हणजे शिक्षकांची संख्या खूप कमी झालेली आहे आणि शिक्षक भरती होत नाही आणि अशा कालावधीमध्ये जे शिक्षक आहेत त्यांच्यावर पुन्हा उत्तरपत्रिका तपासण्याची 12वी आणि 10वीची जबाबदारी लगेच दुसऱ्या दिवशी येते आणि त्या ज्या उत्तरपत्रिका तपासायच्या आहेत तर विकेंद्रित मूल्यमापन पद्धतीद्वारे शाळेतच तपासायचे आहेत आणि शाळेच्या पर्यवेक्षकीय यंत्रणेसमोरच त्या संबंधित शिक्षकांनी ते तपासायचे आहेत. तो शिक्षक जर केंद्र बदलून दुसरीकडे गेला तर मग पर्यायाने त्या उत्तरपत्रिका तपासता येणार नाही, म्हणजे परिरक्षक म्हणून किंवा परीक्षक म्हणून काम करता येणार नाही, त्याला नियामक म्हणून काम करता येणार नाही, एक्झामिनर मॉडरेटर म्हणून सुद्धा जे काम असेल तर त्याला विलंब होईल आणि पर्यायाने नाशिक विभागीय मंडळाचा 10वी आणि 12वीचा निकाल वेळेवर होणार नाही आणि याच्यासाठीच आम्ही कोणत्याही प्रकारची कॉपी होणार नाही, गैरप्रकार होणार नाही, भयमुक्त वातावरणामध्ये 10वी आणि 12वी बोर्डच्या परीक्षा माननीय जिल्हाधिकारी दक्षता समिती अध्यक्ष यांच्या सूचनेनुसार घेऊ. परंतु आमचा जो काही पर्यवेक्षक केंद्र बदलून द्यायचा जो शिक्षक आहे तो देत न देता संलग्न केंद्रावरच त्याची नियुक्ती करावी, म्हणजे त्याला वेळेवर शाळेतही जाता येईल, अध्यापनही करता येईल आणि उत्तरपत्रिका सुद्धा तपासता येतील आणि 10वी 12वीचा निकाल सुद्धा वेळेवर लागेल, असं निवेदन देण्यासाठी आम्ही इथं आलो आहे. धन्यवाद.